नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान संसदेचे हिवाळी अधिवेशन होत असल्याने दिल्लीतील वातावरण तापले आहे. त्यातच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आठवडाभरातच दुसऱ्यांदा दिल्ली दौऱ्यावर आले असल्याने चर्चेला उधाण आले आहे. शिंदे दिल्लीत असून त्यांनी यावेळी शिवसेनेच्या खासदारांची अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बैठक घेणार असून त्यासोबतच इतर राज्यातील शिवसेनेच्या नेत्यांची गाठीभेटी घेणार असल्याचे समोर आले आहे. त्यातच त्यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांची गुप्तपणे भेट घेतली असल्याची चर्चा देखील रंगली आहे. विशेष म्हणजे लवकरच सुप्रीम कोर्टाचा शिवसेना पक्ष व चिन्हाबाबतचा निकाल लागणार असल्याने या पार्श्वभूमीवर शिंदे नेते मंडळीच्या गाठीभेटी घेत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. राज्यातील विधिमंडळाचे अधिवेशन पार पडले आहे. मात्र या अधिवेशनावेळी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना टार्गेट करण्यात आले होते, तर काही मंत्र्यांना ईडीकडून नोटिसा आल्या. त्यामुळे शिंदे यांनी गेल्याच आठवड्यात येऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. त्यावेळी राज्यातील राजकारणाबाबत त्यांची विस्तृतपणे चर्चा झाली होती. त्यानंतरही राज्यातील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांना टार्गेट केले जात असल्याने त्यांनी ही भेट घेतली असल्याची शक्यता आहे. दिल्लीत या आठवड्यात होणारी सुप्रीम कोर्टातील शिवसेना पक्ष व चिन्हाबाबतची सुनावणी पुढे ढकलण्यात आली असली तरी लवकरच निकाल लागण्याची शक्यता असल्याने या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे दिल्लीत भाजपच्या नेतेमंडळीच्या गाठीभेटी घेत असल्याची चर्चा रंगली आहे. पावसाळी अधिवेशनात दिल्लीत शिवसेना खासदारांसोबत एकनाथ शिंदे यांची बैठक होणार आहे. तसेच देशभरातील राज्यप्रमुखांचीही भेट यावेळी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. संसद अधिवेशन काळात एकनाथ शिंदे हे आपल्या खासदारांची भेट घेण्यासाठी दिल्लीला जात असतात. त्याचप्रमाणे त्यांचा आजचा हा दिल्ली दौरा असल्याची माहिती देण्यात आली आहे. शिवसेना खासदारांच्या मतदारसंघात अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. ते प्रश्न शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे एनडीएच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन सोडवणार आहेत. दरम्यान संसद अधिवेशन काळात एकनाथ शिंदे आपल्या खासदारांची भेट घेण्यासाठी दिल्लीत जात असतात. त्याचप्रमाणे त्यांचा आजचा दिल्ली दौरा देखील त्यासाठीच असल्याची माहिती देण्यात आल्याचे उदय सामंत यावेळी म्हटले आहे.